दुसरी अजून एक एंडोमेट्रिओसिस मध्ये चूक काय आहे, पाळीच्या काळामध्ये वेदना होतात, खूप दुखतं, म्हणून काय करायचं, लगेच वेदनाशामक गोळी घ्यायची, कारण मला ऑफिसला जायचंय, मला शाळेत जायचंय, मान्य आहे सगळ्यांना सगळं करायचंय, आम्ही घरी बसून राहा अजिबात म्हणत नाही, पण मग तुझा वात विगुण कशामुळे होतोय त्याची कारणं वैद्य शोधतो आणि मग ती कारणं शोधून मग तिला त्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली की तिला जे काही पाळीच्या काळामधल्या वेदना आहेत त्या तिच्या मिनिमम होतात. अन थोडंसं अन अनकम्फर्टेबल पोटात वाटणं हे नॉर्मल आहे, हे Ayurved सांगतोय, पण तुम्हाला तीव्र वेदना असतील, खूप दुखत असेल तर तुम्हाला ते ट्रीट करणं गरजेचं आहे. केवळ वेदनाशामक गोळ्या घेतल्याने काय होतं, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन कमी होतात. सांगतात पेशंट मला, मॅडम ती गोळी घेतली की माझं ब्लिडिंग कमी होतंय, म्हणजे काय झालं, तुमचं कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन कमी झाल्यानंतर the amount of blood which should get expel होईल का ते? मग का नाही होणार ॲडिनोमायोसिस, का नाही होणार एंडोमेट्रिओसिस? प्युबर्टीच्या एजमध्ये मला अजून बाळाचा विचार करत नाही, पण मला असे त्रास होत असतील तर मला ताबडतोब डॉक्टरांना, इथे आम्ही वैद्य मंडळी हा सर्वांगीण विचार करतो आणि तिची ती समस्या पूर्णपणे आपण काढून टाकतो. आता बाळ हवंय मला आणि मग ही समस्या घेऊन आली आहे ती पेशंट, मग त्यांच्या बाबतीमध्ये काय करावं लागेल, तर इथं पंचकर्माशिवाय पर्यायच नाही. जर अतिप्रवृत्ती झालेली आहे आयुर्वेदानुसार, नको त्या गोष्टी वाढलेल्या आहेत तर मला काढून टाकायच्या आहेत, तर मग त्या ठिकाणी आम्हाला बस्ती, उत्तर बस्ती, विरेचन करावं लागतं, कधी वमनाचे सारखं, प्रकृतीनुसार आमची ट्रीटमेंट बदलत असते. पण.